इस्लामपुरात वाहनाच्या धडकेत 1.5 वर्षाच्या रिधाचा मृत्यू. इस्लामपूर येथील शिवनगर इंदिरा कॉलनीत अज्ञात वाहनाने धडक दिल्याने रिधा गणेश सातपुते या 1.5 वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाला. शुक्रवारी 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अपघातानंतर वाहन चालकाने पलायन केलं. या प्रकरणी रिधा हिचे वडील गणेश यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. इस्लामपूर पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की इस्लामपुरातील इंदिरा कॉलनीत सातपुते कुटुंबांचे घर आहे. येथे गणेश सातपुते हे वडील, आई, बहीण तसेच पत्नी गीतांजली, मुलगी रिधा असे कुटुंब राहते. गणेश हे इचलकरंजी येथील खाजगी बँकेत नोकरी करतात. शुक्रवारी सकाळी 8 वाजता ते कामावर गेले तर गीतांजली या स्वयंपाक करत होत्या. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास रिधा खेळण्यासाठी अचानक घरातून रस्त्यावर आली. त्यावेळी आलेल्या भरधाव मोटारीने रिधा हिला जोराची धडक दिली. मोठा आवाज झाल्याने गीतांजली या रस्त्यावर पळत आल्या. यावेळी रिधा रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर निपचिप पडली होती. त्यांनी तिला उचलून घेतलं. तिच्या डोक्यातून रक्त येत असल्याचे पाहून तिनं हंबरडा फोडला. गीतांजली यांचा आवाज ऐकून रिधा हिची आजी जयश्री, शेजारी विजय महाडिक, संतोष जेडगे, जमीर गौस मोमीन रस्त्यावर धावले. रिधा हिला तात्काळ इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात नेलं. मात्र डॉक्टरांनी तिचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.